Hi friends, welcome to my channel. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ आहे Molka चॅनलवर. ॲक्च्युली त्यांनी मगाशी दुपारी म्हणजे माझ्यावरती व्हिडिओ टाकलेला, माझ्यासाठी स्पेशली, की तुम्ही आम्हाला दोन समजता पण मी एक आहे, वडेवर जे पण काही. तर मी पण विचार केला की आता मी आज व्हिडिओ बनवून जे पण काही आहे ते मी क्लिअर करून टाकते. काय झालं होतं, का मी व्हिडिओ बनवला होता आणि कसं काय झालेलं हे मी आज सगळ्यांना सांगते. ठीक आहे, तर आता आपण सुरुवात करूया. झालं असं होतं की मी एक दिवशी असाच फोन घेऊन बसलेले. त्यांचा चॅनल पण नवीनच आहे, तर जास्त दिवसांपूर्वीची गोष्ट नाही आहे, 15-20 दिवसापूर्वीची गोष्ट असेल. तर मी असा फोन घेऊन बसलेले, दुसऱ्यांचे व्हिडिओज बघत होते, तर अचानक मला Molka चॅनलचा व्हिडिओ दिसला. पण मी काही लक्ष पण दिलं नाही, व्हिडिओही बघितला नाही आणि आवाजही ऐकला नाही. ठीक आहे, सोडून दिलं मी. आता माझ्यासारखे बरेच लोक बघत असतील व्हिडिओ. ठीक आहे, तर माझे काही ओळखीचे लोक त्यांनी Molka चॅनलचे व्हिडिओज बघितले आणि त्यांना कुठेतरी असं वाटलं ना की हा आवाज ऐकल्यासारखा आहे. मग त्यांनी भरपूर वेळा ऐकले, मग त्यांना ना हा आवाज कुठेतरी ऐकल्यासारखा वाटला आणि त्यांना असं वाटलं की हा आवाज आपली प्युअर रिॲक्शनवाली आहे ना तिच्यासारखा आहे. तर त्यांनी मला कॉल केला, आणि मला त्यांनी सांगितलं. तर मी विश्वास केला नाही, मी म्हटलं काय मला माहिती नाही, मी व्हिडिओज तर बघितले नाही, पण बघून मी सांगेल. ठीक आहे, तर मी एक दोन व्हिडिओ बघितले. एक दोन व्हिडिओ बघितल्याच्या नंतर मी त्यांना फोन केला आणि मी सांगितलं नाही, मला नाही वाटत आवाज सेम नाही मला वाटत. ठीक आहे. <coughs> तर ते मला काय म्हणाले, हो आम्हाला पण असंच वाटलेलं, पण एक व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये सेम आवाज आहे, म्हणजे कोण आंधळं पण सांगेल की हा कोणाचा आवाज आहे न बघता, तर हा आवाज सेम आहे आणि तू तो व्हिडिओ बघ. आणि त्यांनी काय केलं, तो व्हिडिओ ना यूट्यूबवरून घेऊन मला व्हॉट्सअपला पाठवला. ठीक आहे, मला व्हॉट्सअपला पाठवला. मग त्याच्यानंतर मी वेळ काढून तो व्हिडिओ ऐकला, तो व्हिडिओ ऐकल्याच्या नंतर मलाही पूर्ण कन्फर्म झालं की हा आवाज रिॲक्शनवालीचाच आहे, म्हणजे डिक्टो तोच आवाज होता. होता ना कधी कधी, आता समजा आपण आवाज बदली करण्याचा प्रयत्न करतो तर कधी कधी असं होतं, विचार करतो आपण पण होत नाही आणि समोरच्याला कळतं, तर ते मला माहिती नाही कसं झालं काय झालं, पण मला पण वाटलं की अरे हां यार, बाकीच्या व्हिडिओमध्ये तर नाही आवाज वाटत आहे, पण ह्या व्हिडिओमध्ये तर आवाज वाटतोय सेम. ठीक आहे, पण तरी पण मी लगेच व्हिडिओ नाही बनवला किंवा विश्वास पण नाही केला. माझ्या घरच्यांना ऐकवलं, भरपूर जणांना मी तो व्हिडिओ दाखवला, सगळ्यांचं म्हणणं तेच होतं की हा आवाज सेम आहे. ठीक आहे, तर म्हटलं जाऊ द्या, हरकत नाही. तर मी व्हिडिओ बनवला त्याच्यावरती. ओके. <coughs> तर त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवला, म्हणजे व्हिडिओ नाही बनवला त्याच्यावरती मी लगेच. तर ज्यांनी तिचा आवाज ओळखला होता ना, त्यांनी काय केलं, Molka चॅनलच्या व्हिडिओवरती व्हिडिओ खाली कमेंट्स केले. Molka चॅनलच्या, नीट ऐका, Molka चॅनलच्या व्हिडिओज खाली कमेंट केले आणि ते कमेंट जसे केले होते ना, मी तेच तुम्हाला सांगते. ते कमेंट असे होते, का गं बाई रिॲक्शनवाली बाई आणि इकडं तोंड लपून आलीस काय बोलायला, ठीक आहे. ते असे कमेंट होते. तर ते असे कमेंट होते, तर ते कमेंट 5-10 मिनिटानंतर बघितले तर ते कमेंट लगेच डिलीट केल्या गेले, बरोबर. मग आता तुम्ही मला सांगा की जर ही Molka ती नाही आहे तर मग मोलकाला गरजच नाही ना ते कमेंट डिलीट करायचे, बरोबर ना. जर तू ती नाही आहेस, तू वेगळीच आहेस, तर तुला काय करायचं आहे, कोणी प्युअर रिॲक्शनवाले बोलू दे, नाही तर कोणी काहीही बोलू दे, बरोबर. पण ते कमेंट डिलीट केल्या गेले. ते कमेंट डिलीट केल्या गेल्यामुळे तो विश्वास अजून पक्का झाला की अरे हा खरंच ही तीच आहे, ठीक आहे. तर मग आता ज्यांनी मला सांगितलं होतं ना ह्या सगळ्या व्हिडिओजबद्दल, तर ते पूनम तुपेचे फॅन आहेत. तर ते काय म्हटले की बिचारे गरीब लोकं आहेत, जे पण काय त्यांच्याकडे आहे, जे त्यांचा कंटेंट ते दाखवतात आणि ते व्हिडिओज बनवतात आणि दोन पैसे त्यांना भेटतात, म्हणून त्यांचे ते संसार सुखाने चाललेला आहे आणि त्यांचे जे पण काही स्वप्न आहेत ते पूर्ण होतात आहे. तर हे असे चॅनलवाले का असं करत आहे, तर तू एक काम कर ना, त्याच्यावर व्हिडिओ बनव, ठीक आहे. मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलेलं होतं की तो रिक्वेस्टेड व्हिडिओ होता आणि मी लगेच नाही बनवलेला. मी एवढी वेडी नाही आहे, मी पण वेट केला, मी पण त्याच्यावर शहानिशा केली. तर तुम्ही सांगा मला, माझ्या ठिकाणी जर तुम्ही असते, तुम्हाला एखाद्या गोष्टीवर शक झाला तर तुम्ही आधी 4 लोकांना सांगाल, बघाल ते काय बोलतात, ठीक आहे. त्याच्यानंतर सगळ्यांना ते सेम आवाज वाटला. नंतर कमेंट पण केल्या गेल्या, कमेंट केल्या गेल्या तर ते कमेंट डिलीट केले गेले. डिलीट केले गेल्यावरती मग तो विश्वास अजून पक्का झाला. आता तुम्हाला पुढचं सांगते. मग त्याच्यानंतर मी व्हिडिओ बनवला Molka चॅनलवरती की ठीक आहे, व्हिडिओ बनवला आणि मी माझ्या आयडीवरती व्हिडिओ टाकून दिला. <coughs> मी माझ्या आयडीवर व्हिडिओ टाकून दिल्याच्या नंतर मग काय नाही, टाकून दिला मी आणि आम्ही विसरून गेलो. कारण एक चांगल्यासाठी टाकलेला, त्याच्या व्हिडिओ टाकण्याच्या मागचं कारण काहीच मोठं नव्हतं, एक छोटंसं कारण होतं की ठीक आहेत, गरीब आहेत, खातात आहे, त्यांना दोन पैसे भेटतात तर त्यांना त्रास देऊ नका, बाकी दुसरं काहीच हेतू नव्हता. ठीक आहे, कोणच माझ्या ओळखीचं नाही आहे किंवा कोणच माझ्या घरचा नाही आहे, तेव्हा मी पर्सनल काय कोणाचा नुकसान हो किंवा कोणाचा फायदा हो त्याच्यामुळे असं काय करायचा प्रश्नच येत नाही. ठीक आहे, आता हे क्लिअर झालं. आता व्हिडिओ टाकल्याच्या नंतर मी पण विसरून गेले, ज्यांनी मला व्हिडिओ टाकायला सांगितलेलं ते पण विसरून गेले आणि परत आम्ही आपापले जे दुसरे व्हिडिओ टाकत होतो त्याच्यावरती आमचं लक्ष होतं. ठीक आहे. तर आता 4-5 दिवस व्हिडिओ टाकून झाले असतील, तर त्याच्यानंतर मला एका व्ह्युअर्सने, जे आपले व्हिडिओज बघतात, त्यांनी मला कमेंट केलं माझ्या व्हिडिओवरती. मी जो Molka चॅनलचा व्हिडिओ बनवलेला होता त्यांनी मला त्याच्यावरती कमेंट केलं की ताई तुम्ही असं म्हणता हो की हिचा आवाज रिॲक्शनवालीसारखा आहे, पण मला नाही वाटत आहे, मला मासवालीसारखा वाटतो. ठीक आहे. माझ्याकडे ते सगळे कमेंट्स आहेत, त्या सगळ्या गोष्टींचे माझ्याकडे स्क्रीनशॉट आहेत. तर मग असं झालं. तर मी त्या कमेंटला त्यांच्या उत्तर दिलं. मी बोलले, हो भाऊ, मला पण आधी असंच वाटलं होतं, पण तुम्ही एक काम करा ना, तुम्ही एक व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओवरती ब्राऊन कलरचं थंबनेल आहे आणि त्याच्यावरती लिहिलेलं आहे पूनम तुपेचा खोटारडेपणा, जरा तो व्हिडिओ ऐका आणि मला सांगा ना प्लीज की कोणाचा आहे तो आवाज. ठीक आहे. असं मी त्यांना कमेंट केलं. खूप मोठं कमेंट आहे ते, माझ्याकडं पुरा स्क्रीनशॉट आहे, मी काढून ठेवलेला आहे. <coughs> आणि मी असं कमेंट केलं आणि मग मी सोडून दिलं ते कमेंट. म्हणलं त्यांना बघायचं असेल तर ते बघतील. ठीक आहे. तर त्याच्यानंतर काय झालं माहिती आहे, मेन गोष्ट म्हणजे विश्वास वाढत कसा गेला ह्या गोष्टीमध्ये, एकामागे एक, एकामागे एक. आधी तर आवाजामुळे वाटलं, त्याच्यानंतर तर कमेंट डिलीट केल्यामुळे वाटलं, आणि त्याच्यानंतर मी जोपर्यंत त्या माणसाला कमेंट नव्हती केली, म्हणजे मी रोजच तो व्हिडिओ ऐकायची की अरे कुठं मी चुकले तर नाही, कुठे मी चुकले तर नाही, कुठे मी चुकले तर नाही, म्हणून तो व्हिडिओ मी दिवसातून यूट्यूबवर जाऊन 4 टाईम ऐकायची की खरंच असं आहे का, मी कुठे चुकले तर नाही आहे ना. ठीक आहे. आणि मग 4-5 दिवसानंतर त्या माणसाने मला कमेंट केली, तर मी त्याला तसं रिप्लाय दिलं की भाऊ तुम्ही तो व्हिडिओ जाऊन जरा बघा ना. तर आता माझी कमेंट व्हिडिओच्या खाली आहे, तर ऑफकोर्स कोणीही येऊन तुम्ही पण माझा व्हिडिओ बघायला आला तर तुम्हाला कमेंट तर दिसणारच आहे. आता ती रिॲक्शनवालीने कमेंट बघितली की मोलकावानीने बघितली ते मला माहिती नाही. लगेच काय झालं माहिती आहे, मी त्या माणसाला ते कमेंट केल्यावरती तो व्हिडिओ प्रायव्हेट केला गेला. आज तो व्हिडिओ ओपन होत नाही आहे. मी तुम्हाला दुसऱ्या मोबाईलमध्ये दाखवते, तुम्हाला खोटं वाटत असेल तर मी तुम्हाला दुसऱ्या मोबाईलमध्ये दाखवते. तो व्हिडिओ ओपन होत नाही आहे. हे बघा, तो व्हिडिओ ओपन होत नाही आहे, तो व्हिडिओ प्रायव्हेट केला गेलेला आहे. मग आता तुम्ही मला सांगा, जर मोलकावाली वेगळी आहे, जर मोलकावाली वेगळी आहे तर मोलकावालीला घाबरायची गरजच नाही आहे ना की अरे हे लोक काय असं माझ्यावरती शक करतात आहे आणि असं रिॲक्शनवाली समजतात आहे. जर मोलका वेगळीच आहे तर मोलकाने सोडून द्यायला पाहिजे. तर मोलका आता मला माहिती नाही तर कमेंट कोणी वाचलं, पण तो व्हिडिओ लगेच प्रायव्हेट केला गेलेला आहे आणि अजून आजच्या तारखेपर्यंत तो व्हिडिओ प्रायव्हेटच आहे. मी व्हिडिओ आता हा आजचा व्हिडिओ बनवायच्या आधीसुद्धा मी तो व्हिडिओ ओपन करायला गेले तरीही तो व्हिडिओ प्रायव्हेटच केलेला आहे. मग आता याचं मी काय समजू? लोक सगळे मला येड्यात काढत आहेत, तर मग मी काय समजू सांगा मला.
माझ्या मोबाईलमध्ये ज्यांनी मला तो व्हिडिओ पाठवलेला होता तो व्हिडिओ अजूनही आहे. मग तो व्हिडिओ प्रायव्हेट केला गेला. मग तुम्ही सांगा मला, मग मोलकावालीला कमेंट डिलीट करायची गरज काय? जर ती वेगळी आहे तर तिला व्हिडिओ प्रायव्हेट करायची गरज काय? तू तुझी स्वतंत्र वेगळी आहेस ना, मग इकडे लोकांनी का शक करू दे ना कोणावर पण. लोकांचं तोंड आहे, लोकांनी कोणावर पण शक करू दे. माझं तोंड आहे, मी पण व्हिडिओ बनवून काय पण बोलले. पण तू जर वेगळी आहेस तर तुला व्हिडिओ प्रायव्हेट करायची गरज काय? बरोबर ना? आणि मी फक्त मोलकावालीलाच हे बोललेले होते की ही रिॲक्शनवाली आहे. मी कधी मुंबईची महाराणी हे ते यांना कोणालाच मी एकत्र जॉईन नाही केलेले की मुंबईची महाराणी पण हीच आहे. पण सारखं सारखं व्हिडिओमध्ये तेच बोललं जाते. मगाशी पण मोलकावाल्या बाईने व्हिडिओ टाकला ना माझ्यासाठी, तर त्यात त्यांनी पण हाच उल्लेख केला की मीच मुंबईची महाराणी आहे. तर आता कान खोलून ऐका सगळ्यांनी, मी परत तुम्हाला सांगते की मी कधीच मासवाली किंवा मुंबईची महाराणी ह्या सगळ्या एक आहे असं मी कधीच म्हटले नाही. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. मी फक्त हे म्हटलेले होते की हा मोलकावाली जी आहे ती रिॲक्शनवाली आहे, प्युअर रिॲक्शनवाली आहे. कळलं? आणि आता तुम्हाला क्लिअर झालं की का माझा विश्वास वाढत गेला. कारण मी कधीही कोणाबद्दल व्हिडिओ बनवते ना तर मी डायरेक्टली अशी उठून आले आणि व्हिडिओ बनवते असं नाही करत. आपल्याला पहिलं आपण एखादा व्हिडिओ बनवतो तर आपल्याला त्या गोष्टीबद्दल माहिती पाहिजे की आपण काय बोलतोय, कारण आपण तो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकणार आहोत. असं डायरेक्ट उठून आलं, बसलं आणि व्हिडिओ टाकला असं नाही होत. नंतर आपण कुठे चुकलो तर आपल्याकडे पण काहीतरी पाहिजे दाखवायला की अरे आपण खरंच कुठे चुकलो आहोत. ठीक आहे. आणि माझ्याकडे हे सगळे स्क्रीनशॉट आहेत. तर मग हे असं झालं होतं आणि त्याच्यामुळे मी बोलले होते. मी डायरेक्टली विश्वास कोणावरच नव्हता केला, माझ्या स्वतःवरही नव्हता केला, माझ्या कानांवरही नव्हता केला. जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी होत गेल्या ना तेव्हा माझा विश्वास पक्का झाला. तर मला असं वाटतं आता सगळ्यांचं कन्फ्युजन जे होतं किंवा जो डाऊट होता तो सगळा क्लिअर झाला असेल. आणि मोलकावाली बाई तुम्हाला पण मी सांगते, जे मला माझ्याकडे होतं प्रूफ किंवा कसं काय झालेलं हे पण मी सगळं क्लिअर केलेलं आहे. मग आता तुम्हाला जर काय याच्यावर बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता. ठीक आहे. बाकी तुम्ही जर वेगळ्या जरी असाल तरीही मला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही दोघी एक असाल तरीही मला काही प्रॉब्लेम नाही आहे. ते तुमचं कंटेंट आहे, ते तुमचा चॅनल आहे, तुम्ही मेहनत कराल तर तुम्ही तुमचं बघून घ्या, बरोबर. हे मी आज क्लिअर करते ना. मला आधीही काही प्रॉब्लेम नव्हता आणि मला आत्ताही काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे. तर मला आता असं वाटतं की तुमचं सगळं काही ज्या गोष्टी होत्या त्या क्लिअर झाल्या असतील. ठीक आहे. आणि तुम्ही जसं सरळ भाषेत व्हिडिओ बनवला होता मी तसंच तुम्हाला उत्तर दिलेलं आहे, बरोबर. तुम्ही माझ्यासाठी लास्ट टाईम व्हिडिओ बनवलेला तेव्हा तुम्हाला माझं नाव इतकं कठीण वाटत होतं की तुम्ही असं म्हणत होते काय माहिती काय नाव आहे, खूप मोठं नाव आहे. पण माझं नाव खूप सोपं आहे, मोहिनी. तुम्ही मोहिनी हजारेचं नाव घेता ना खूप इझिली, तर माझं नाव पण खूप सोपं आहे, मोहिनी. ठीक आहे. तर मला आता असं वाटतं सगळ्यांचा डाऊट क्लिअर झाला असेल. ठीक आहे. तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आपली काळजी घ्या, मस्त राहा. चला बाय.